शब्द प्रत्येकाकडे असतात. कुणाकडे मन जिंकून घेणारे, कुणाकडे मन दुखावणारे. संस्कारांना कोणती ओळख नसते, ते माणसाच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि विचारातून ओळखले जातात. ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो, तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. जबाबदारी आणि कर्तव्यापेक्षा जर तुमचं प्रेम मोठं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोहात पडला, प्रेमात नाही. जे बोलतो ते शब्द असतात, जे बोलत नाही त्या भावना असतात आणि जे बोलायचं असतं पण बोलता येत नाही ती मर्यादा असते. दिवसभरात काम करताना तुमच्या वाट्याला एकही आव्हान आलं नाही तर समजा की आपण चुकीच्या मार्गावर आहोत. आयुष्य हा असा व्यापार आहे जिथे एका गोष्टीचा त्याग केल्याशिवाय दुसरी गोष्ट मिळत नाही. मी का बोलू, मी का फोन करू, मी का कमीपणा घेऊ, मी का नमते घेऊ, मी का नेहमी समजून घ्यायची, मी काय कमी आहे का, असे बरेच सारे मी आहे जे आयुष्यात विष कालवतात. म्हणून मीपणा सोडा व नाती जोडा. जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही आणि आज माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही. जीवनाच्या प्रवासात सर्व काही शिकलो, आधार कोणी नाही देत, परंतु धक्का द्यायला प्रत्येकजण तयार असतो. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगले आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. संस्कारापेक्षा कोणती मोठी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन गोष्टी आहेत तो खरा भाग्यवान. जर मावळत्या काळात अंधारच असेल तर वंशाचे दिवे हवेत कशाला? मनगटातील ताकद संपली की माणूस हाताच्या रेषेमध्ये भविष्य शोधण्याचा प्रयत्न करतो. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकला आहे हे समजून पण त्या रस्त्याने चालत राहणे नक्कीच चुकीचं असते. कौतुक हा फार छोटा शब्द आहे, पण ते करायला मन मात्र खूप मोठं लागतं. काही लोकांना ओळखण्यात चुकी होते, पण तीच चूक आयुष्यात मोठा अनुभव देऊन जाते. आपण त्यांना कधीच बदलू शकत नाही ज्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव कधीच होत नाही. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. एक लक्षात ठेवा, नशिबाचे दार कधीच आपोआप उघडत नसतं, मेहनत करूनच ते उघडावे लागते. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. नातं म्हणजे काय तर कोणाच्या सांगण्यावरून जुळू नये आणि कुणी कितीही सांगितलं तरी तुटू नये असा भक्कम लावलेला जीव म्हणजे नातं.
गरजेपेक्षा जास्त मिळतं त्याला नशीब म्हणतात. सर्व काही असूनही रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं कमी असूनही आनंद देतं त्याला आयुष्य म्हणतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोनच व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो, एक निंदक आणि दुसरा स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द निर्माण करत असतात. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत द्यायची, कारण जे चांगले आहेत ते साथ देतील आणि जे वाईट आहेत ते अनुभव देतील. कुजबूज करणारी, कानात बोलणारी, मागं बोलणारी माणसे ही फार घातक असतात. एखादी संस्था किंवा संघटना मोडकळीस यायला खरं तर अशीच माणसं कारणीभूत असतात. अशा माणसांना ओळखलं तरी बाजूला काढणं अवघड असतं, कारण त्यांनी आपली पाळेमुळे घट्ट रोवलेली असतात. निरर्थक गरजेपेक्षा जास्त बोलल्याने माणूस बुद्धिवान वाटण्याऐवजी मूर्ख वाटायला लागतो. खोटं बोलून विश्वास दिल्यानं विश्वास वाढण्याऐवजी कमी होतो. आपलं ज्ञान अथवा आपली संपत्ती जेवढी असेल त्यापेक्षा जास्त दाखवल्याने मोठेपणा मिळण्याऐवजी हीनपणा पत्करावा लागतो. केलेल्या कामाच्या फळाची अपेक्षा मर्यादेपेक्षा जास्त ठेवल्याने कमाई वाढण्याऐवजी घटत असते. प्रामाणिकता आणि कर्मनिष्ठा बाळगूनच सर्व काही मिळवता येतं.